म्हणजे आता थोडक्यात काय, याच्यामध्ये कुठल्याही गोष्टीमध्ये यांनी तेल ऍड केलेलं नाही, एकदम कमी तेलामध्ये ह्या सगळ्या गोष्टी बनल्या जातात. आता कसं आहे, लोकांना खूप कमी तेलाचं खायला आवडतं, तेलकट असं आवडत नाहीये, तर खूपच मस्त असं बनणार आहे ही रेसिपी. पुढे आपण कंटिन्यू बघूया. अ, ताई काय घेतलं आपण खायला?
मटन थाळी.
कशी आहे मटन थाळी?
खूप छान टेस्ट आहे, एक घरगुती पद्धतीचं जेवण.
Hi friend, M H food diary चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. महाराष्ट्राची खाद्य संस्कृती आज आपण आला आहे स्वराज्य हॉटेल कामोठे या ठिकाणी. यांच्या लाईव्ह भाकरी कशा बनतात, लाईव्ह रोटी लाईव्ह भाकरी बनतात या ठिकाणी, आणि पूर्ण त्यांची रेसिपी आपण जाणून घेऊया कशी बनते त्यांची चिकन मटन थाळी. तर आता आपण बघणार आहे स्वराज्य हॉटेल्स यांची स्पेशल ग्रेव्ही कशी बनते आणि कसं बनतं त्यांचं मटन आणि चिकन याची प्रोसेस. हा भाव किती किलो कांदा घेतला आपण याच्यात?
हा भाऊ चाळीस किलो घेतला आपण.
चाळीस किलो कांदा आहे.
चाळीस किलो कांदा. याच्यापासून आपण ग्रेव्ही बनवतो, स्वराज्य स्पेशल ग्रेव्ही.
अच्छा बरं, आता हे कांद्यावर ग्रेव्ही बनण्यासाठी काय करा, का-, चाळीस किलो कांदा आणि अजून काय त्याच्यामध्ये ऍड होतं?
याच्यामध्ये काजू तीळ, काजू कणी येते, मगज येतं, तीळ येतं, खसखस येते आणि सर्व प्रकारचे मसाले असतात.
अच्छा, हां, मसाले ह्या याच्यामध्ये ऍड होतात.
त्यात एक आणि एक स्वराज्य स्पेशल मसाला आपला स्वतःचा आहे, तो वापरला.
ओके ओके ओके, हा स्पेशल आपला मसाला आहे. आता आता मी बघतो ही जरा वेगळीच प्रोसेस आहे. आपण हा चाळीस किलो कांदा घेतला आणि पूर्ण त्याच्या लेवलला आपण पाणी भरून घेतलेलं आहे, बरोबर ना?
हा, पाणी भरून
पाणी भरून याला आता काही शिजवलं जाणार का?
शिजवलं जाणार याला सर.
ओके, आता त्याच्यामध्ये हळद सुद्धा ऍड केलेली आहे.
हळद येते
ओके, म्हणजे एकदम वेगळी, त्याच्यामुळे तर आपली स्पेशालिटी जी आहे ग्रेव्हीमध्ये अशी वेगळी गावचे मसाले.
स्पेशलिस्ट. आणि याच्यामध्ये आपण सर्व गावचे मसाले वापरतो, सातारा आपले स्पेशल.
ओके, सातारचे एकदम वेगळे गावचे मसाले. आता हाय फ्लेमवरती या ठिकाणी गॅस चालू झालेला आहे. कांदा, कांद्यामध्ये ना हळद आणि पाणी ऍड करून आता हे शिजवलं जाणार. किती तास लागणार आहे त्याला शिजायला?
हा, याला एक तास लागतो शिजायला, एक तास पूर्ण शिजायचं, शिजवलं.
एक तास लागणार आहे याला पूर्ण शिजायला. एक तास असं कंटिन्युअसली शिजलं जाणार. ओके, आता आता आपण नेक्स्ट प्रोसेस काय बघणार आहे?
नेक्स्ट प्रोसेस आपण आता मटण शिजवलं जाते.
पाणी ऍड करून शिजवलं जाणार, बॉईल करणार, बरोबर ना?
हा, बॉईल काही नाही, पाणी आहे.
बॉईल करून ह्याच्यामध्ये बाकी काही ऍड नाही होणार, फक्त पाणी ऍड होणार. ओके, कारण की या ठिकाणी पांढरा रस्सा आणि तांबडा रस्सा बनतो, त्याच्यासाठी हा त्याचाच मटणाचा जो स्टॉक असतो, सूप सूप वापरलं जातं, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये बाकी काही ऍड होत नाही.
आता आपण पांढरा रस्सा बनवतो ना, सूप वापरून, मटन सूप वापरून पांढरा रस्सा बनवतो. एकदम
फ्लेमवरती इकडे कांदा आणि ह्या ठिकाणी मटण शिजवण्यासाठी ठेवलेलं आहे, बॉईल करण्यासाठी. आता हे किती वेळ तरी एक मटण शिजलं जाणार?
एक अर्धा तास.
अर्धा तास, तीस मिनिट अर्धा तास आता हे शिजलं जाणार. अशाच प्रकारे सेम प्रोसेस आता चिकनची पण होणार, ह्याच्यात पण फक्त पाणी ऍड होणार.
चिकनचे पण सेम प्रोसेस, पाणी
अशा प्रकारे या ठिकाणी चिकन, मटन आणि कांदा ठेवलेला आहे बॉईल करायला. मटनसाठी एक तास जाणार आहे, चिकनसाठी अर्धा तास आणि मटनसाठी अर्धा तास. आणि आता त्याच्याच बरोबर काजू, मगज आणि तीळची ग्रेव्ही सुद्धा बनवण्यासाठी ते ठेवणार आहेत बॉईल. आपण बघूया ती प्रोसेस कशी आहे. आता आपण याच्यामध्ये एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायसाठी ठेवले ग्रेव्हीसाठी. आता याच्यामध्ये ऍड करणार आहे आपण मगज.
मगज.
किती प्रमाणात असतील तर हे किती किलो?
हे मगज एका ग्रेव्हीसाठी आपण अर्धा किलो वापरतो.
अर्धा किलो. अच्छा, एका ग्रेव्हीसाठी अर्धा किलो मग.
मगज अर्धा किलो, तीळ अर्धा किलो,
ओके, तीळ अर्धा किलो. ओके,
काजू तुकडा असतो तो अर्धा किलो,
अच्छा, अर्धा किलो काजू तुकडा. अशा तीन गोष्टी याच्यामध्ये ऍड होतात. आणि अच्छा, खसखस सुद्धा होते.
खसखस असते दोनशे ग्रॅम.
अशा चार गोष्टी टोटल, चार गोष्टी.
चार गोष्टी चार गोष्टी
ओके, अशा चार गोष्टी टोटल ऍड होतात.
हे ग्रेव्हीसाठीच वापरतो आपण. जो कांदा हा मीडियम गॅसवर
ओके, आणि हे मीडियम गॅसवरती राहतं का? हे हे मीडियमवरती राहतं. हे मीडियमवरती ह्या चार गोष्टी किती वेळ बॉईल होणार या?
ह्या तरी एक पाऊण तास लागतो या गोष्टी बॉईल
पाऊण तास. ह्या अच्छा, ह्या पाऊण तास. बघा आता आपला एक ते सव्वा तास झालेला आहे. एक तासानंतर हे कांदा जो आपण बॉईल करायला शिजवायला ठेवलेला तो कसा प्रकारे शिजला आहे आपल्याला लक्षात येईल. अजून अजून किती वेळ आपण शिजवायचा आता हा?
झालं एक पाच मिनिट
एक पाच मिनिटांना आता याला पेस्ट करायला घ्यायचं.
पेस्ट करायचं. आईला पण आज राहायचं
थाळीला हाजरा जातो. वा वा, हे आता तयार झालेले आहे काजू, मगज, त्याच्यानंतर तीळ आणि अजून काय होतं त्याच्यात खसखस, याच्यापासून झालेली तयार पेस्ट.
तीळ, खसखस.
आता आपण बनवूया ग्रेव्ही. सुरू झालेले आहे स्वराज्य स्पेशल ग्रेव्ही बनवण्याचे, बरोबर ना भाऊ?
मसाला. हा बरोबर.
हा, आता याच्यामध्ये आपण आता पहिले तेल ऍड करतोय. किती लिटर तेल जाणार याच्यामध्ये?
याच्यामध्ये दोन दोन
दोन लिटर तेल जाणार. असं याच्यामध्ये दोन लिटर तेल आणि अर्धा लिटर डालडा ऍड झाला आहे.
टाकतो.
आता काय ऍड होणार त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट
अच्छा, अद्रक लसूण पेस्ट ऍड होणार, ऍड होणार आहेत.
ऍड होणार.
आता आपण जाणून घेऊया याच्यामध्ये कोणकोणते मसाले आहेत.
धना पावडर आहे, किचन किंग आहे, गरम आहे, मिरची पावडर आहे, मटन मसाला, हळद आहे आणि मीठ आहे.
अच्छा, हा, ओके, हे सगळे आपले स्वतः ग्राइंड केलेले मसाले आहेत, गावावरून मसाले, गावचे मसाले याच्यामध्ये आता ऍड होत आहेत.
स्वतः घरगुती गावावरून येतात आपल्या गावावरून
मस्तपैकी आता मसाला ह्याच्यामध्ये तेलामध्ये मिक्स होऊन जाणार. म्हणजे स्पेशालिटी अजून एक आहे मसाल्याची, आपले गावचे सातारचे मसाले आहेत.
सातारचे मसाला.
ओके, भाऊ, तुमचं नाव काय?
शिवाजी जाधव. आपण भावाचं घरचे.
शिवाजी जाधव. अच्छा, तुमच्या घरचे. ही काजू मगजची जी पेस्ट आपण केलेली होती त्या त्याच्यामध्ये ऍड होणार.
थोडं बाजू जरा अंदाज
अरे वा, मस्त.
पूर्णपणे एकजीव करून घ्यायचं.
एकजीव करून घ्यायचं. आता बघून लक्षात येत असेल की किती मस्त अशी ग्रेव्ही बनणार आहे. कंटिन्यू तुम्ही बघा, पुढे खूप छान अशी ग्रेव्ही बनणार आहे. आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. एम एच food diary, महाराष्ट्राची खाद्य संस्कृती. अशाच प्रकारे वेगवेगळ्या व्हिडिओ आपल्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करतो. बघा कंटिन्यू पुढे कशी आहे यांची मस्त अशी रेसिपी ग्रेव्ही बनवण्याची, फुल ढाबा स्टाईल सातारा स्पेशल. बघू शकतो आपण असं मस्त असं मसाल्याने तेल सोडलेलं आहे, म्हणजे आता हा मसाला परफेक्ट तेलामध्ये भाजला गेलेला आहे. हा. आता याच्यामध्ये ऍड होत आहे कांद्याची ब्लेंडरला बारीक केलेली पेस्ट, फुल क्वांटिटीमध्ये.
पेस्ट
हा, आता ही कांद्याची ग्रेव्ही याच्यामध्ये ऍड झालेली आहे. आता हे किती वेळ लागणार आता ही पूर्ण ग्रेव्ही बनायला आपली प्रोसेस?
एक पंधरा मिनिटं लागतील पूर्णपणे एकजीव व्हायला.
अजून पंधरा मिनिटं पूर्ण कांदा पूर्ण विरघळून जाणार याच्यामध्ये प्रोसेस. आता ह्याच्यामध्ये तेल ऍड होत आहे. आता ह्याच्यामध्ये किती लिटर तेल ऍड होणार?
त्याच्यामध्ये दोन लिटर ग्रेव्हीला दोन आणि ते मसाल्याला.
दोन लिटर. ओके, मसाल्याला दोन लिटर. हो, तेल त्याच्या व्यतिरिक्त अजिबात तेल.
याच्या व्यतिरिक्त आपण तेल वापरत नाही, अजिबात तेल.
आता याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट ऍड होते. एक दोन डब्बा आलं लसूण पेस्ट याच्यामध्ये टाकले. कांदा ऍड होतोय बारीक चिरलेला.
तीन किलो कांदा,
किती किलो असेल कांदा तरी?
तीन किलो कांदा
तीन किलो कांदा. मस्त असा आलं लसूण पेस्ट आणि कांदा याच्यामध्ये तेलामध्ये आता भाजून घ्यायचा छान असा,
लाल कलर असतो पण भाजून घ्यायचा.
एकदम लाल कलर होईपर्यंत भाजून घ्यायचा. आणि ते झाल्यानंतर परत पुढे काय ऍड करायचं?
आपण एक घरगुती चटणी आपली
अच्छा, आपले हे स्पेशल मसाले आहेत. हा घरगुती चटणीचा लाल तिखट मसाला आपला घाटावरचा सातारचा.
साधा,
अरे वा. आणि याच्या व्यतिरिक्त अजून काय आहे?
त्याच्यामध्ये मसाले आपले
हे कोणकोणते मसाले आहेत?
धना पावडर, मिरची पावडर, मटण आणि हळद
मटन मसाला आणि हळद, हे मसाले याच्यामध्ये ऍड होणार.
ॲड होत.
मस्त असा कांदा लालसर भाजला की हे मसाले सगळे ऍड होणार. अशा प्रकारे ही यांची ग्रेव्ही पूर्ण तयार झालेली आहे फायनल. आता ह्या ग्रेव्ही पासून यांचा बनवण्याचं चालू आहे या ठिकाणी यांचा स्पेशल स्वराज्य स्पेशल मसाला, बरोबर ना?
हा
हा, हा पूर्ण टोप भरून बनणार का?
हा एक टोप बनला, थोडा कमी होईल.
अच्छा अच्छा, आता ह्या तेलामध्ये कांदा भाजून झाल्यानंतर लाल तिखट चटणी ॲड केली आणि हे सगळे मसाले त्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. मस्त असं आता याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे ना.
हा, भाजून घ्यायचा आहे.
आता याचा हळूहळू हळू असा कलर बदलत जातोय. हा एकदम मस्त असं हा तेल सोडतोय आणि हळूहळू याचा कलर बदलतोय.
हा, जर तेल सोडतोय.
मस्त असा लालसर कलर आता याला येतो. आता ती ग्रेव्ही याच्यामध्ये ॲड होते.
हा झाला आपला स्वराज्य स्पेशल मसाला.
हो हो, स्वराज्य स्पेशल मसाला कलर बघू शकतो आपण, किती छान असा कलर आलेला आहे. बघून आपल्या लक्षात आलं असेल, बघूनच येण्याची इच्छा दाखवणार असा हा यांचा स्पेशल स्वराज्य मसाला. आता आपला काय बनतोय, तांबडा रस्सा.
तांबडा रस्सा,
अच्छा, आपला जो स्पेशल मसाला बनलेला आहे त्याच्यापासून आता तांबडा रस्सा बनतोय.
तांबडा रस्सा.
ओके, आता मीठ टाकतोय.
त्याच्यामध्ये टाकतो आपण पहिलं मीठ, चिकनचं सूप, मीठ आहे,
चिकनचं सूप आहे, चिकन मटनचं सूप, त्याच्यामध्ये आता आपण मीठ ॲड करतोय, खोबरा पावडर.
मीठ आणि खोबरं पावडर.
ओके, करा का.
तर स्वराज्य स्पेशल मसाला आपण रस्स्यास
आता हे तांबडा रस्सा बनवण्यासाठी आता ह्याच्यामध्ये आपला स्वराज्य स्पेशल मसाला ॲड होतोय.
स्वराज्य ॲड.
ओके, हा सुद्धा किती टाकायचा त्याचा एक अंदाज आणि प्रमाण हवा आहे.
अंदाज म्हणजे प्रत्येक परफेक्ट
हा एक अंदाज परफेक्शन हवा आहे की बाबा कसं आणि किती क्वांटिटीमध्ये टाकायची गरज आहे.
किती क्वांटिटीमध्ये
ओके ओके ओके,
एकदम घरच्या साध्या पद्धतीमध्ये रस्सा तयार केला.
एकदम घरच्या पद्धतीने घरगुती स्टाईलमध्ये मस्त असा तांबडा रस्सा.
अर्धा
म्हणजे आपण तेल जे वापरलेलं आहे या ठिकाणी या ग्रेव्हीसाठी वापरलेलं आहे, बाकी कुठल्याही गोष्टीमध्ये तेल वापरलेलं नाहीये आपण.
ग्रेव्हीसाठी असं रश्श्यामध्ये तेल वापरलं नाही.
आणि त्या ग्रेव्हीसाठी दोन्ही ग्रेव्हीला तेल दोन दोन लिटर, चार चार लिटर चार किलो तेल होतं यूज.
त्या ग्रेव्ही दोन्ही ग्रेव्हीसाठी फक्त चार किलो तेल यूज होतं. चाळीस किलोच्या ग्रेव्हीसाठी चार किलो तेल.
बाकी कशासाठी आता तेल पण बाकी कशालाही वापरत नाही.
याच्यामध्ये तेल आपण अजिबात वापरत नाही, फ्रायला पण नाही.
ओके, फ्रायला सुद्धा तेल नाही वापरत.
नाही, फ्रायला फक्त मसाला आणि
ओके, छान अशी मस्त प्रोसेस आहे यांची या ठिकाणी. मध्ये मीठ ऍड झालेलं आहे. आपण बाकी दोन्ही ग्रेव्हीमध्ये किंवा कुठल्या गोष्टीमध्ये मीठ आणि तेल वापरलेलं नव्हतं.
नाही नाही.
आता जे काय आहे याच्यामध्ये ऍड झालेलं आहे. मस्त असा आता हा रस्सा तयार होतोय. मस्त असा हा तांबडा रस्सा आता इथे बनलेला आहे. तेल असं सोडलेलं आहे रस्स्यानी, म्हणजे हा मस्त असा शिजलेला आहे, बरोबर ना?
हो बरोबर.
एक नंबर तांबडा रस्सा आता बनलेला आहे. आता हे जे मसाले आहेत ते पांढरा रस्सा बनवण्याचे, बरोबर ना?
हां, पांढरा रस्सा,
आता ह्याच्यामध्ये काय काय घेतलेलं आपण?
डाळ्या, तीळ, काजू, आलं, लसूण आणि मिरची
अच्छा, तीळ, काजू, आलं लसूण आणि मिरची, हे सगळं मिक्सरला बारीक होणार एकदम आणि बनणार अच्छा पेस्ट होऊन पांढरा रस्सा.
मिक्सरला बारीक होणार, पेस्ट होणार आहे पांढरा रस्सा.
आता आपण बघूया पांढरा रस्सा कसा बनतो. तर हे सगळे खडे मसाले ऍड झाले ना?
खडे मसाले.
ओके, पांढरा रस्सा बनवण्याची प्रोसेस बघा एकदम वेगळी असते. ही मेंटेन नाही केली तर तो बरोबर असा बनत नाही, बरोबर ना?
हां
अच्छा, आता ह्याच्यामध्ये हे आपण मगाशी जे मिक्सरला बारीक केलेले मिश्रण आहे, बरोबर ना? पूर्ण पाणी नाही ऍड करत ना?
हां, याच्यामध्ये आपण पाणी ॲड करत नाही, एक थेंब पण पाणी ॲड करत नाही.
अच्छा, एक थेंबी पाणी ऍड करत नाही, फक्त त्याच्यामध्ये आपण Chicken soup add करतो.
Chicken soup.
ओके, त्याच्यापासून बनतो पांढरा रस्सा, तांबडा पांढरा कोल्हापूर सातारा स्पेशल. याला सुद्धा तेलामध्ये मस्त असं
आणि जे खासियत म्हणजे याला फक्त एका डायरेक्शनलाच हलवायला लागतं.
एका डायरेक्शन मध्ये हलवायचं कंटिन्यू.
हां,
ओके, आता याच्यामध्ये काय ऍड होणार?
Chicken soup
Chicken soup. अच्छा, हे चिकन बॉईल केलेलं जे स्टॉक होता सूप ते आता याच्यामध्ये ऍड होणार. आता याच्यामध्ये चिकन सूप ऍड झालेलं आहे. परत ह्याला ह्याच डायरेक्शन मध्ये फिरवत राहायचं.
फिरवत राहायचं
अच्छा, किती वेळ लागतो हे आता पूर्ण शिजायला?
एक दहा दहा मिनिटं.
एक दहा मिनिट लागतात. अच्छा, पांढरा रस्सा बनवण्याची स्पेशल रेसिपी हॉटेल स्वराज्य. हिरवीगार फ्रेश कोथिंबीर याच्यामध्ये ऍड झालेली आहे. बघून लक्षात आलं असेल किती मस्त बनलेला आहे तांबडा रस्सा या ठिकाणी. आणि या ठिकाणी प्रोसेस चालू आहे पांढरा रस्सा बनण्याची.
स्वराज्य हॉटेल स्पेशल तांबडा पांढरा. आता हे आपलं काय बनतंय? मटन सुका, थाळीचा मटन सुका.
मटन सुका.
जी आपली स्पेशल मसाला ग्रेव्ही होती स्वराज्य ती वापरली, मटनचे पीस, मीठ, झालं मटन सुका रेडी.
ती टाकली.
अरे वा, मस्तपैकी फ्राय करून मटन सुका एकदम. त्याच्यानंतर एकदा ग्रेव्ही बनली की त्यानंतर पुढची स्टेप एकदम इझी.
तेच आहे, फक्त मीठ टाकायचं आणि जरा पातळ वाटायला.
अच्छा अच्छा, थोडीशी खोबरा पावडर. काय खायला घेतलंय बाळा?
चिकन.
चिकन आवडतं? घेतलं चिकन.
हां.
कुठून आला तू?
खारघर.
खारघरवरून. नाव काय तुझं?
तेजस.
नाव काय?
तेजस.
तेजल. तेजल या ठिकाणी खारघरवरून चिकन खायला आलेला. आवडतं तुला स्वराज्याचं चिकन?
हां.
आणि जर तुला दुसरीकडे पप्पा बोलले खायला तर तो जातोस की नाही मग?
नाही.
मग कुठे येतो?
इथे स्वराज.
स्वराज्य हॉटेलला. कसं आहे टेस्ट?
एकदम बेस्ट आहे.
तुम्ही काय रिकमेंड करता व्ह्युअर्सना?
व्ह्युअरला पाच नाही, फाय फाय स्टार.
फाय. भाऊ नाव काय आपलं?
मी सोहम शाह.
काय घेतलं आपण या ठिकाणी?
मी चिकन थाळी घेतली होती.
कशी आहे टेस्ट?
टेस्ट बढिया आहे, मग एक नंबर आहे.
एक नंबर टेस्ट. आणि काय सांगता व्ह्युअर्सना, रिकमेंड कसं करताल तुम्ही?
रिक मी बॅचलर राहतो, त्यामुळं चांगलं जेवण भेटतं इथं आणि आपल्याला परवडतं खिशाला पण.
अच्छा, प्राइस परवडेबल आहे महत्वाचे, आणि जेवण पण खूप, असं नाही की प्राइस कमी आहे म्हणजे जेवणामध्ये काय क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज, असं काहीच नाही आहे.
महत्त्वाचं जेवण पण टेस्ट आहे. नाही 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 प्राईस पण बढिया आहे आणि क्वालिटी पण कॉम्प्रोमाइज नाही नाही नाही
म्हणजे प्राइस पण कमी आहे आणि क्वालिटी पण बेस्ट आहे.
क्वालिटी पण चांगली आहे.
स्वराज्य हॉटेल कामोठे या ठिकाणी आपण ट्राय करूया चिकन थाळी, मटन थाळी आणि प्रॉन्स थाळी यांची स्पेशल थाळी. आपण बघूया, बघू शकतो किती मस्त प्रकारे या ठिकाणी चिकन आणि मटनची थाळी आहे. बघून आपल्याला लक्षात आलं असेल. तर आपण टेस्ट करून बघूया कशी आहे यांची थाळी टेस्टला. तर आता कसं आहे, या ठिकाणी तीन थाळ्या आहेत. मी यातलं थोडं थोडंसं घेऊन टेस्ट करणार आहे, पूर्ण असं एका थाळीमध्ये मी घेत नाही आहे. त्यासाठी एक मी मोकळी थाळी घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी हे मटन सुका घेतो, एक ह्यांचा तांबडा रस्सा स्पेशल, पांढरा रस्सा, बाजरीची भाकरी घेऊया आपण या ठिकाणी. ह्यांचा प्रॉन्स स्पेशल आहे, प्रॉन्सची ग्रेव्ही आहे, सोलकढी आहे आणि हा राईस आहे. तर आपण टेस्ट करून बघूया कसा आहे. हा पांढरा रस्सा या ठिकाणी मुंबईमध्ये कुठेच भेटत नाही, आपण पांढरा रस्सा टेस्ट करून बघूया कसा आहे.
वा, एकच नंबर पांढरा रस्सा, एकदम गावी खाल्ल्यासारखी गावची टेस्ट या ठिकाणी पांढऱ्या रस्स्यामध्ये खूपच छान टेस्ट आहे. आता टाम वा, एक नंबर टेस्ट, खूप छान टेस्ट आहे. टेस्ट करूया प्रॉन्स कोळीवाडा. हम्म. खूप छान टेस्ट आहे प्रॉन्स कोळीवाडा. प्रॉन्स थाळीची प्राइस किती आहे?
एक नंबर टेस्ट.
दोनशे पन्नास. दोनशे पन्नास मध्ये प्रॉन्स ग्रेव्ही, या ठिकाणी पांढरा रस्सा, सोलकढी, राईस, रोटी, भाकरी जे काय हवे ते, आणि सहा पीस प्रॉन्स कोळीवाडा.
पाच पॉईंट.
ओके, खूप छान टेस्ट आहे. आता आपण टेस्ट करून बघूया यांचा मटनचा पीस बघा, मटन किती मस्त पैकी असं शिजलेलं आहे. थोडासा त्याच्यावरती रस्सा घेऊ. मटन सुका एक नंबर. मटन सुका तांबडा रस्साबरोबर खूपच छान टेस्ट आहे. तांबडा पांढरा मटन सुका या ठिकाणी याचा आनंद आपण चुरून खाण्यामध्ये खूपच छान घेऊ शकता. एकदम गावच्या फील, गावच्या पद्धतीचं जेवण आहे. असा मस्तपैकी तांबडा रस्सा टाकून चुरून खाण्याचा एक आनंद खूपच छान, खूप छान टेस्ट आहे. या ठिकाणी थोडंसं चिकनचा टेस्ट सुद्धा आपण करून बघणार आहे. असं मस्त शिजलेलं आहे चिकन, बघून लक्षात आलं असेल आपला. सॉफ्ट आणि ज्युसी चिकन, खूप छान टेस्ट आहे. मटन चिकनला ग्रेव्ही आपली सेमच असते. आपल्याला हवं मटन सुका, चिकन सुका, प्रॉन्स थाळी, याच्याबरोबर व्हेज सुद्धा आहे. नक्की येऊन नक्की येऊन या ठिकाणी याचा आनंद घ्या.
या ठिकाणी याचा आनंद.
स्वराज्य हॉटेल कामोठे या ठिकाणी खूप छान फूड आहे. तर आपण आता ह्याला एन्जॉय करूया मस्तपैकी.